संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीने गेल्या 25 वर्षापासून परभणी येथे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा साजरा केला जातो. त्यामध्ये अनेक गरीब होतकरू कुटुंब सहभागी होत असतात आणि गेल्या 3 वर्षापासून छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली येथे सुद्धा संबोधी अकॅडमीने सोहळा सुरू केलेला आहे. आज बुद्धलेणीच्या पवित्र परिसरामध्ये पूज्य भदंत बोधिधम्मो आणि त्यांचा भिक्खू संघ यांच्या उपस्थितीत 17 जोडप्यांचा मंगल परिणय आज पार पडला. अत्यंत आनंददायी वातावरणामध्ये हे सोहळा झाला. पण आपण पाहत असाल की या विचारमंचावर पहिल्या वर्षी 130 विवाह झाले, यावर्षी गेल्या वर्षी 30 विवाह झाले आणि यावर्षी फक्त 17 विवाह झाले. याचं कारण हे आहे की सामाजिक न्याय विभागामार्फत कन्यादान योजनेअंतर्गत जो निधी दिला जातो तो निधी वेळेवर मिळत नाही. समाज कल्याण खात्याच्या अधिकाऱ्यांचं या सोहळ्याकडे बघण्याची अनास्था आहे आणि सरकारला सामाजिक न्याय विभागाच्या योजना सामाजिक न्यायासाठी न राबवता इतरत्र लाभून त्याचा निधी पळवण्यासाठी मला वाटतं ह्या योजनांमध्ये हळूहळू निधी नाही दिला की लोक लग्न करणार नाहीत आणि हा विवाह सोहळे बंद व्हावेत आणि याचा निधी इतरत्र पळवावा असं नियोजन असावं असं मला वाटतं. कारण शासन निर्णयामध्ये सामूहिक विवाहाच्या सोहळ्याच्या दिवशीच खरं तर चेक द्यायची योजना आहे, पण वर्ष वर्ष शासनाकडून निधी येत नाही. एक एक वर्ष म्हणजे पुढच्या वर्षी लेकराबाळासहित या वधूवरांना अशा पद्धतीचं अनेक कार्यक्रम होतात. तर शासनाने वेळेवर निधी दिला पाहिजे आणि आंबेडकरी समाजाचे जे मोठे नेते आहेत, जे राज्यावर काम करतात, त्यांनीसुद्धा ही योजना चांगल्या पद्धतीने राबली पाहिजे. गावगावामध्ये सामूहिक सोहळे झाले पाहिजे. लग्न ही आवश्यक गोष्ट असताना अनावश्यक खर्च करतात लोक, ते खर्च वाचवण्यासाठी काम केलं पाहिजे. संबोधी अकॅडमी गेले अनेक वर्षापासून याच्यामध्ये काम करते. अनेक लोकांनी, कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, निधी वेळेवर मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करावे. जास्तीत जास्त लोकांनी सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं यासाठी प्रयत्न करावेत.
आणि पुढच्या वर्षीसुद्धा मोठा सोहळा होईल, त्यामध्ये सुद्धा अनेक वधूवरांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो. जय हिंद.
सर, निधी जाणून बुजून दिल्या जात नाही, ते काय नेमकं कारण याच्यामध्ये? म्हणजे जातीय द्वेष भावनेतून का कसं?
जातीय देशभावना तर मी म्हणणार नाही, पण जेणेकरून सामाजिक न्याय विभागाचा निधी जो सामाजिक न्याय त्या योजनावर खर्च नाही केला तर निधी शिल्लक राहतो आणि इतरत्र त्याला पळवून येतं. म्हणजे हे षडयंत्र आहे की त्या त्या योजनावर निधी खर्च करायचा नाही आणि मग त्या लोकांना द्यायचा नाही. मग आता तुम्ही उदाहरण घ्या ना, पहिल्या वर्षी 130 लग्न झाले, गेल्या वर्षी 30 झाले, या वर्षी 17 झाले. म्हणजे दरवर्षी संख्या वाढायला पाहिजे की कमी व्हायला पाहिजे? आपण साधारणपणे सगळीकडे संख्या वाढायला पाहिजे, कमी होते.
वाढायला.
म्हणजे उदासीनता आहे अधिकाऱ्यांची या योजनांची माहिती न देणं, लोकांना जागृत न करणं आणि एकंदरच शासनाचा मागासवर्गीयाकडे बघण्याचा अत्यंत वाईट दृष्टिकोनात या बाबतीत मला दिसून येतो.
सर, याची आता तुम्ही बरीच तयारी करताय सामूहिक विवाह सोहळ्याची. आज म्हणजे आज 17 झालेत, तर याची प्रोसिजर कशी असेल? नोंदणी वगैरे केव्हापासून सुरू होते आणि काय?
आम्ही 2 महिने आधीपासून वर्तमानपत्रात, सोशल मीडियाच्या आणि हँडबिलच्या माध्यमातून आवाहन करत असतो. आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्याची प्रमुख अट म्हणजे मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि मुलाचं वय 21 वर्ष पूर्ण असलं पाहिजे. आणि ज्यांना ज्यांना हे लाभ घ्यायचे, मग लाभ घेण्यासाठी एक कागदपत्राची यादी आहे, ती पण आम्ही देतो आणि त्या पद्धतीने होतो महिन्याभरात. पण लोकांना बुवा याचा निधीच मिळत नाही तर मग तिकडे तरी करून काय फायदा, अशा पद्धतीने लोकांना माहिती होऊन सुद्धा करत नाही. सगळ्या पत्रकार मित्रांनी, कार्यकर्त्यांनी याबद्दलची योजना लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि जास्तीत जास्त लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले तर लोकांचा अनावश्यक खर्च टळेल, या दृष्टिकोनातून आमचा उपक्रम आहे.
तर नांदेड, परभणी आणि औरंगाबाद अशा ठिकाणी तुम्ही घेता.
हिंगोली, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर.
विदर्भामध्ये सुद्धा खूप गरज आहे, कारण आपला समाज तिकडे सुद्धा गरिबीच्या ह्याच्यामध्ये आहे.
नाही, आता आमचं कार्यक्षेत्र साधारणपणे मराठवाड्यात आहेत.
तर ही व्याप्ती.
विदर्भात कोणी आणखी एखादी आम्हाला जॉईंट संस्था भेटली तर आम्ही जरूर विचार करू.
सर, याच्यामध्ये सर्व धर्मीय लिहिलं, त्याच्यामध्ये सर्व धर्मांच्या लोकांचं आहे का कसं आहे?
हो, पहिल्या वर्षी तर एकदम 80 बुद्धिस्ट आणि 45 इतर जातीचे, म्हणजे मराठा, ब्राह्मण, मुस्लिम सगळ्या पद्धतीचे लोकांनी यावं. आम्ही काही त्याला बॅन नाही केलं किंवा एकच बुद्धिस्ट झाला पाहिजे. आणि जो कोणी गरजू आहे, जो कोणी गरीब आहे, ज्याला कोणाला खर्च वाचवा वाटतं त्या कोणीही यावं. त्याच्यामध्ये फक्त त्याचं शासनाची जी मुख्य अट आहे की मुलीचं वय 18 आणि मुलाचं वय 21 असलं पाहिजे, एवढंच आम्ही पाहतो. बाकी जात धर्म काही पाहत नाही. हा सगळ्यांसाठी खुला विवाह सोहळा आहे.
चालेल. या निमित्ताने काय आवाहन करणार सर तुम्ही?
सांगितलं ना आपल्याला किंवा लोकांनी लग्न ही आवश्यक गोष्ट आहे, त्याच्यासाठी अनावश्यक खर्च टाळण्यासाठी सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. आपण पाहिलं असेल तर अत्यंत चांगली व्यवस्था होती, अत्यंत चांगलं भोजनदान होतं, पाहुण्यांचा मान सन्मान होतो. म्हणजे जे काही लोकांना वाटतं की आमचा मान सन्मान भोजनाची तारांबळ होती, काय व्यवस्थित व्यवस्था होईल की नाही, पण आम्ही संबोधी अकादमीमध्ये शेकडो कार्यकर्ते याच्यामध्ये जीव झोकून काम करतात, विनामूल्य काम करतात, सेवाभावी वृत्तीने काम करतात. त्यामुळं काम करणाऱ्या कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्याची संख्या चांगली आहे आणि आमचे पदाधिकारी शेवटच्या माणसाला जीव घातल्याशिवाय ते जेवत नाहीत, त्याच्यामुळे व्यवस्था चांगली होती, तर लोकांनी याच्यात सहभागी.
शासनाचा आंतरजातीय जो विभाग आहे तो एक बंद पडण्याच्या मार्गावर किंवा बंद पडला आहे.
केंद्र सरकारने तर ते
केंद्र सरकारने आंतरजातीय विवाहासाठी जे अनुदान द्यायचं होतं ते
हां, बंद.
आणि
बंद केलेलं आहे. तर त्याच्यावर मी जास्त न बोलण्यापेक्षा आपण पाहता की या राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, एकंदर मागासवर्गीयाचा विकास झाला नाही पाहिजे अशा पद्धतीचं त्यांचं काम सुरू आहे आणि त्याच्याबद्दल जनते जागरूक होईल, नेत्यांनी जागरूक झालं पाहिजे.
चालेल, धन्यवाद.